एका निष्पाप प्राण्याचा जीव गेलेला असतो, पण हृदय हेलावून टाकणारी गोष्ट ही की तो प्राणी कोणाच्या दृष्टीने संपत्ती नव्हता, तर संपूर्ण कुटुंबाचा एक भाग होता. मलकापूर येथील सालेपुरा भागातील विष्णुनगरमध्ये अठ्ठावीस जून रोजी सायंकाळी घडलेल्या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण परिसर स्तब्ध झाला आहे. वसंत गवई आपल्या मुलासह घरी परतत होते. त्यांचा लाडका घोडा, जो वर्षानुवर्षे त्यांच्या घराचा एक अविभाज्य भाग होता, तो अचानक रस्त्यावरच्या कडेला उभ्या असलेल्या हायमास्टच्या विद्युत खांबातील उघड्या केबलच्या संपर्कात आला. विजेचा जोरदार झटका बसताच घोडा जागीच कोसळला आणि काही क्षणातच त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर घडलेले दृश्य पाहून अनेकांचे डोळे पाणावले. घोड्यावर बसलेला जय गवई विजेच्या झटक्यामुळे दूर फेकला गेला आणि थोडक्यात बचावला. पण जेव्हा त्यांना समजलं की त्यांचा लाडका घोडा या जगात नाही, तेव्हा त्याने मृत घोड्याच्या गळ्यात पडून अश्रूंचा बांध फोडला. "बाबा, तो उठणार नाही ना पुन्हा?" हे शब्द ऐकणाऱ्यांच्या काळजाला चटका लावणारे ठरले. जयसारख्या लहानांच्या चेहऱ्यावर त्या प्राण्याविषयीचं प्रेम दिसलं होतं. तो त्या घोड्याचा मित्र होता, खेळसाथी होता आणि अनेक अंधारलेल्या रात्रीचा उजेडही होता. तो फक्त प्राणी नव्हता, तर घराचा एक अविभाज्य सदस्य होता. या घटनेनंतर वसंत गवई यांनी मलकापूर पोलीस ठाण्यात नगर परिषद, जिल्हा परिषद व महावितरण कंपनीच्या विरोधात तक्रार दाखल केली. तुटलेली व उघडी विद्युत केबल ही रस्ते आणि वीज वितरण यंत्रणेच्या गंभीर निष्काळजीपणाचा साक्ष देत आहे. पोलिसांनी रविवारी सकाळी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर गजानन भोळे यांनीही मृत घोड्याची तपासणी करून पंचनामा केला आहे. या एका निष्काळजी केबलने केवळ एका प्राण्याचा जीव घेतला नाही, तर एका कुटुंबाच्या भावना, आठवणी आणि विश्वासही हिरावून नेला. या घटनेतून प्रशासनाने जागे होऊन तात्काळ योग्य कारवाई करणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात कुठल्याही जयला त्याचा मित्र अशा तऱ्हेने गमवावा लागू नये.